क्वालिटी असणार आहे. सातशे आठशे रुपयाचे साड्या मार्केट प्राइस असणार आहे. आपल्याला फक्त साडेपाचशे रुपयाला किमतीला साड्या बसणार आहे. असे म्हणजे ब्लॅक ब्लॅक साड्याचा एकदम खजाना घेऊन आलाय बघा.
हम्म.
साडे रुपयाला जोडी बघा, बेंगलोर कांजीवरम सिल्कमध्ये बघा सातशे रुपयाला जोडी, एकदम धमाकादार ऑफरमध्ये घेऊन आलोय.
सातशे रुपयाला जोडी.
तरी असल्या चांगल्या चांगल्या ऑफरचे लाभ घ्यायचे तर बघा द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये व्हिजिट करायची.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रँचमध्ये.
हां हां बघा ना, व्हिडिओ काढा ना, मी तुम्हाला पण काढून.
तर इथे आज आपण मकर संक्रांतीनिमित्त ब्लॅक साड्या तसंच काठपदराच्या काही ऑफर्समधल्या साड्यांचं कलेक्शन आज कव्हर केलेलं आहे.
कशी पाहिजे ताई तुम्हाला?
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात कलेक्शन.
हम्म.
नमस्कार, द्वारकादास शामकुमारमध्ये आपले स्वागत आहे. द्वारकादास शामकुमारमध्ये आपण आज घेऊन आलो आहे तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये, आणि ते पण खास मकर संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक साड्याचे व्हिडिओ, जे की बघा तुमच्यासमोर साडी ओपन करून दाखवलं गेलं बनारसी कतान सिल्कमध्ये. हे साड्याचे ब्लॅक साड्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज असले प्रिंटेड म्हणजे डेली वापरायला पण पासून स्टार्टिंग आहे, जे की पाचशे पन्नास रुपयेपासून स्टार्टिंग आहे ब्लॅक साड्याचे. ब्लॅक साड्याचे कलेक्शन बघणार आहे पण याच्यामध्ये बघा डिझाईन प्रत्येकाचे वेगळे वेगळे असणार आहे आणि कापड पण एकदम प्रीमियम क्वालिटी असणार आहे.
अच्छा, पाचशे पन्नास रुपये.
सातशे आठशे रुपयाचे साड्या मार्केट प्राइस असणार आहे, आपल्याला फक्त साडेपाचशे रुपयाला किमतीला साड्या बसणार आहे. असे म्हणजे ब्लॅक ब्लॅक साड्याचा एकदम खजाना घेऊन आलाय बघा.
हम्म.
साडीचे एकदम चांगले प्रीमियम क्वालिटीचे कापड वगैरे असणार आहे आणि साडी बघा एकदम खूप छान साडी पण आहे. ह्याच्यासोबत बघा असे डोला सिल्क वगैरेच्या पण साड्या असणार आहे, जे की आपण ऑफरमध्ये घेऊन आलो आहे. पंधराशे रुपयाला दोन डोला सिंगल साडी तुम्हाला ही साडी बसणार आहे आठशे नव्वद रुपयाला किमतीला, आणि ही साडी बसणार आहे जोडी ऑफरमध्ये घेतली तर डोला सिल्क तुम्हाला पंधराशे रुपयाला दोन साड्या.
अच्छा, पंधराशे रुपयाला दोन. अच्छा. अच्छा.
ह्याच्यामध्येच आपण बरेच डिझाईन आणले बघा, असले डोला डिझाईन, असं डिझाईन ब्लॅक साड्यासाठी मकर संक्रांती लोकांना हौस असते आणि जे पाहिजे ते कलेक्शन लोकांना भेटत नाही.
हम्म.
तरी दहा दुकानं हिंडायचे, तुम्हाला कुठेच मार्केटला फिरायची गरज नाही. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करायचे आणि असले चांगले चांगले ब्लॅक साड्याचा ऑफर लाभ घ्यायचे. पाचशे रुपयापासून ब्लॅक साड्या स्टार्टिंग आहे, एकदम प्रीमियम क्वालिटीच्या बघा. ही साडी तुम्हाला ओपन करून दाखवलं आहे,
आणि ह्याची काय प्राईज आहे?
ह्याची मार्केट प्राइस असणार आहे पंचवीसशे रुपये आणि आपण ग्राहक मंडळीला देणार आहे फक्त आणि फक्त बाराशे नव्वद रुपयाला किमतीला साडी, बाराशे नव्वद रुपयाला.
अच्छा. अच्छा, बाराशे नव्वदमध्ये बघू शकता, सुंदर असा पॅटर्न आहे.
साडीचे बॉर्डर बघा किती एकदम चांगले लुक दिलेला गेला आहे, मोराचे डिझाईन्स आणि ह्याला डबल बॉर्डर म्हणते.
हो, डबल बॉर्डर दिलेली आहे. हम्म.
काय काय लोक डबल बॉर्डर साडीमध्ये म्हणून म्हणून जाते. ही साडीची मार्केट प्राइस असणार आहे पंचवीस रुपये, पण द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मकर संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक साड्यामध्ये ऑफरमध्ये घेऊन आलो आपण बाराशे नव्वद रुपयाला किमतीला.
तरी असल्या ब्लॅक साड्याचे तुम्हाला जरी खजाना घ्यायचे तर लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करायचे आणि आमचे जवळ तुमच्या जवळ चिंचवडची ब्रांच असेल तर चिंचवडला पण जायचे.
बाराशे नव्वद.
हे सेम कलेक्शन चिंचवड, काळेवाडी, कासरवाडी सगळे ब्रांचला असले ब्लॅक साड्याचे कलेक्शन आलेले आहे भरपूर तुम्हाला, जे की हजार, बाराशे, पंधराशे, पाचशे रुपयेपासून. आता ही साडी बघा सातशे रुपयाची ब्लॅक साडी असणार आहे मात्र ब्लॅटन सिल्कमध्ये. जरी असल्या ब्लॅक साड्याचं म्हणजे तुम्हाला चांगले चांगले कलेक्शन पाहिजे असलं तरी लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच आणि चिंचवड ब्रांच आणि कासरवाडी आणि काळेवाडी ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे आणि असल्या ब्लॅक साड्याचे एकदम भंडार घ्यायचे, पाहिजे तो चॉईस कलर घेऊन जायचे. तर लोकांना प्लेनमध्ये पण बुट्टीमध्ये पण अवेलेबल आहे. मार्केट प्राइस असणार आहे हे साड्याचे तुम्हाला पंधराशे ते सोळाशे दोन हजार रुपयाला. आणि द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की एकवीस दिवसासाठी धमाकादार ऑफर चालू आहे मकर संक्रांती स्पेशल ऑफरमध्ये, जे की तुम्ही कलर चार्ट तरी कलर चार्ट तरी बघू शकता तुमच्या समोर एवढे कलरचे चार्टचे भंडार आहे ना. मार्केट प्राइस असणार आहे पंधराशे ते दोन हजार रुपये द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये मात्र आणि मात्र सातशे नव्वद रुपयाला किमतीला. आणि लोकांना वाटत नाही की, की असे खूप प्रीमियम क्वालिटीचे बघा पंधराशे पन्नास रुपयाची किमतीची साडी डायरेक्ट प्राइस टेक दाखवायचं आपल्याला सातशे नव्वद रुपयाला.
वाव, सातशे नव्वद.
एक नाही पाच दुकान तुम्ही चौकशी करून या आप आपल्याकडे यायचे. असली बघा धमाकादार ऑफरचे लाभ घ्यायचे तर लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करायचे आणि चांगले चांगले साड्याचे ऑफर घेऊन जायचे. मकर संक्रांतीसाठी स्पेशल ऑफरमध्ये जे की आता ट्रेंडिंग चालणार आहे डोला सिल्क साडी बघा तुमच्या समोर ओपन करून दाखवलं गेलं आहे. मोरपंखी कलरची ओलवर असा जाल डिझाईन असणार आहे. साडीची मार्केट प्राइस आहे पंधराशे ते सोळाशे रुपये आणि आपण हे साड्या आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल ऑफरमध्ये घेऊन आलाय. सिंगल साडी घेतल्या तर तुम्हाला बसणार आहे आठशे नव्वद रुपयाला आणि जोडी ऑफर म्हणजे दोन साड्या घेतल्या तर तुम्हाला मात्र आणि मात्र बसणार पंधराशे रुपयाला दोन साड्या. बघा साडीचे बघा लुक बघा केवढे सुंदर डोला सिल्कच्या सगळ्यांना आवडती साडी असणार आहे.
पंधराशे रुपयाला.
मार्केट प्राइस असणार आहे पंधराशे ते सोळाशे रुपये. आपण जोडी ऑफरमध्ये घेऊन आलो आहे पंधराशे रुपयाला दोन साड्या आणि सिंगल साडीची प्राइस असणार आहे सोळाशे रुपये आणि आपली सिंगल साडी घेतलं गेलं तर आठशे नव्वद रुपयाला बसणार आहे. जरी असले जोडीचे ऑफरचे लाभ घ्यायचे तर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करायचे आणि पाहिजे तशी कला डिझाईनची व्हेरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओमध्ये एवढे दाखवता येणार आहे, डिझाईन्स प्रत्येकाची वेगळे वेगळे येणार. दुकानात आले की व्हिजिट केले की ह्याच्यापेक्षा जास्त उत्तम तुम्हाला डिझाईन्स वगैरे व्हेरायटी वगैरे द्यायचे प्रयत्न करणार आहे. तो लवकर लवकर वाट कशाची बघते तुम्ही स्क्रीनशॉट काढायचे आणि द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडेला व्हिजिट करायचे आणि असला चांगल्या साड्याचा ऑफर घेऊन जायचे.
हे बघा, आपण घेऊन आलोय कांजीवरम सिल्कमध्ये. साडी बघा तुमच्या समोर ओपन करून दाखवलं गेलं. एकदम चांगले प्रीमियम क्वालिटीचे कापड असणार आहे. साडी एकदम तुम्ही अंगावर घातल्याबरोबर ना एकदम चापून चापून बसणार आहे. लोकांना काय वाटतं इतके कमी प्राईसचे असून अंगावर फुगणार वगैरे, कापडचं क्वालिटी वगैरे असं काही नसणार आहे. एकदम चांगले प्रीमियम क्वालिटीचं कापड असणार आहे. मार्केट प्राइस असणार आहे आठशे नव्वद रुपये. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये भेटणार आहे तुम्हाला नऊशे रुपयाचे दोन साड्या. कलर कलरचे तर तुम्ही बघायला गेले तर बघा एकदम भंडार असणार आहे.
वाव, नऊशे रुपयाच्या दोन साड्या. हम्म बघू शकता, नऊशे रुपयामध्ये दोन.
नऊशे रुपयाला दोन साड्या बघा असल्या पाहिजे तो कलर तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे. तरी असले गोल्डन चान्स कशाची वाट पाहते तुम्ही बघायचे कशाचे बघा. नऊशे रुपयाला असा ब्रोकर सिल्कमध्ये जोडी ऑफरमध्ये घेऊन आलोय.
अच्छा, जोडी ऑफरमध्ये.
एकदम धमाकादार ऑफर चालू आहे, जे की असले ऑफरचे लाभ घ्यायचे तर तुम्हाला लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाड्याला व्हिजिट करायचे. आणि बघा असल्या चांगले चांगले साड्याचे ऑफर देणे घेण्याच्या हिशोबाने जरी तुम्ही ह्यातल्या पंचवीस साड्या घेतल्या ऑफर सुद्धा असून जोडी ऑफरमध्ये पंचवीस साड्या घेतल्या तर तुम्हाला अगदी पंचवीस ब्लाऊज फ्री भेटणार आहे.
ओके. हम्म ब्लाऊज पीस फ्री.
कमीत कमी पंचवीस साड्या घ्यावा लागणार आहे. आणि याच्यासोबत बघा ही पण ही पण आपण जोडी ऑफरमध्ये घेऊन आलो आहे. हे बघा सातशे रुपयाला जोडी बघा, बेंगलोर कांजीवरम सिल्कमध्ये बघा सातशे रुपयाला जोडी एकदम धमाकादार ऑफरमध्ये घेऊन आलोय.
सातशे रुपयाला जोडी.
तरी असल्या चांगल्या चांगल्या ऑफरचे लाभ घ्यायचे तर बघा द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे. आणि सोबतच असा सॉफ्ट सिल्कचे बघा हे पण एकदम चांगले उत्तम क्वालिटीचे प्रीमियम कापडचे असणार आहे. मार्केट प्राईस असणार आहे नऊशे नव्वद रुपये सॉफ्ट सिल्कची. द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये फात मात्र आणि मात्र मिळणार नऊशे रुपयाला दोन साड्या. आणि कलर कलर तरी बघा एकदम भंडार असणार आहे बघा.
अच्छा, नऊशे रुपयाला दोन.
हे बघा कलर तर एकदम भंडार असणार आहे. हे बघा पाहिजे तो कलर डिझाईन्स वगैरे भेटून जाणार आहे. असले चांगले चांगले बघा साडी बघा ओपन करून दाखवले गेले बघा एकदम किती सुंदर साडी आहे.
हम्म
नऊशे रुपयाला दोन साड्या बसणार आहे. आणि पल्लू पण दाखवून द्या त्यांना एकदा.
नऊशे रुपयाला दोन.
हे बघा नऊशे रुपयाला दोन साड्या. तरी असल्या चांगले धमाकेदार ऑफरचे लाभ घ्यायचे तर लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडेला ब्रांचला व्हिजिट करायचे आणि असले जोडी ऑफरचे मकर संक्रांतीमध्ये लाभ घ्यायचे.
हम्म
हे बघा मकर संक्रांतीमध्ये आपण स्पेशल ऑफरमध्ये घेऊन आलोय द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये, जे की टेम्पल मुनियारमध्ये साडी घेऊन आलाय.
अच्छा,
साडी बघा तुमच्या समोर आहे, इकडे ओपन करून दाखवलं गेलं आहे. साडीचे बॉर्डर बघा एकदम चांगले उत्तम क्वालिटीचे कापडमध्ये वापरले गेले आहे.
टेम्पल मुनियार बॉर्डर.
आपले बॉर्डरमध्ये पण बघा टेम्पल विथ आपले मुनियार.
मुनियार, हा
आणि पल्लू बघा, वा किती जबरदस्त पल्लू बघा, एकदम खूप म्हणजे खूप हेवी लुकचे ब्लाऊज दिले गेले.
खूप सुंदर असं पल्लू आहे, बघू शकता.
पूर्ण साडीला असे आपले सिल्वर बुट्टी येणार आहे, जे की मार्केट प्राइस असणार आहे हे साडीची एकोणीसशे नव्वद रुपये.
एकोणीसशे नव्वद.
द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की मात्र मकर संक्रांतीसाठी स्पेशल एकवीस दिवसासाठी ऑफर काढले मात्र अकराशे सत्तर रुपयाला.
वाव,
आणि कलर चार्ट कलर चार्ट तर तुम्हाला बघा भंडार असणार आपल्याकडे, पाहिजे तो कलर अवेलेबल भेटणार आहे.
अकराशे सत्तर रुपयामध्ये बघू शकता, खूप सुंदर असं पॅटर्न आहे.
हे बघा असले टेम्पल मुनियारचे जरी ऑफर घ्यायचे तर लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करायचे आणि असल्या चांगले चांगले ऑफरचे बघा लाभ घेऊन जायचे.
कलर चार्ट तर बघा तुमच्या समोर व्हिडिओमध्ये दाखवलं गेलं आहे. बघा असला अंजरी कलर वगैरे एकदम चांगल्या क्वालिटीचा असणार आहे. तरी असले धमाकेदार ऑफर घ्यायचे तरी लवकर लवकर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये जे की आपले कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असणार आहे, स्क्रीनशॉट काढून आणायचे, डायरेक्ट सेल्समॅनला दाखवायचे, तुम्हाला साडी प्रेझेंट करून भेटणार आहे. ह्याच्यासोबतच आपण घेऊन आलो आहे एकदम साडी, ते पण माहिती असणार आहे, साडीचे नाव सांगायची गरज नसणार आहे, लोकांना सगळ्यांना माहिती असणार आहे, प्रत्येक घरात असणार आहे, जे की आपले महाराष्ट्रांचे पारंपरिक लुकचे खानदानी लुक.
कलान.
साडी मी खोलून दाखवलं गेलं की व्हिडिओमध्ये लगेच कळणार की दादाने कुठली साडी ओपन करून दाखवलं गेलं आहे. कलांजली साडी नावानं ओळखून जाते. ओलो साडीला असा डिझाईन असणार आहे, पूर्ण साडीला असा टॉप पल्लू असणार आहे, जे की हे पण आपण एकदम धमाकादार बेस्ट ऑफरमध्ये घेऊन आलो आहे.
अच्छा, काय प्राइस?
साडीचे मार्केट प्राइस असणार आहे पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये. आपण देणार आहे जोडी ऑफरमध्ये मात्र आणि मात्र सव्वीसशे रुपयाला दोन साड्या जोडी ऑफरमध्ये.
वाव, जोडी ऑफरमध्ये.
बघा एकदम किती भारी ऑफर काढले. तरी असले आणि सिंगल साडी घेता तर तेराशे नव्वद रुपयाला बसणार आहे.
अच्छा ते.
असले चांगले चांगले ऑफरचे लाभ घ्यायचे तर द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये व्हिजिट करायचे आणि चांगले असले धमाकेदार ऑफरचे लाभ घ्यायचे. छोड दे, आ जाओ नीचे.